दहिवडी एसटी आगाराला मंत्री जयकुमार गोरे (भाऊ) यांच्या प्रयत्नांमुळे मिळाल्या दहा नव्या बसेस, प्रवाशांमध्ये आनंदाचं वातावरण. दहिवडी एसटी आगारातील प्रवाशांसाठी मोठी खुशखबर आहे. ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे (भाऊ) यांच्या प्रयत्नांमुळे राज्य शासनाच्या माध्यमातून दहा नवीन बसेस मंजूर करण्यात आल्या असून त्या आगारात दाखल झाल्या. या आधुनिक सुविधांनी युक्त बसेसच्या लोकार्पण सोहळ्याचं पूजन भाजप कार्यकारिणी सदस्या आणि श्री सिद्धनाथ पतसंस्थेच्या संचालिका सोनिया जयकुमार गोरे (वहिनीसाहेब) यांच्या हस्ते संपन्न झाले. एसटी बस कमी असल्यानं विद्यार्थी, शेतकरी आणि इतर प्रवाशांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत होता. नव्या बसेस उपलब्ध झाल्यानं प्रवास अधिक सुकर होणार आहे. राज्य शासनानं नुकतीच पाच हजार नवीन बसेस खरेदी करण्याची प्रक्रिया सुरू केली असून ज्या त्यातील जास्तीत जास्त बसेस आपल्या विभागाला मिळवण्यासाठी प्रयत्नशील राहण्याचा निर्धार सोनिया जयकुमार गोरे यांनी व्यक्त केला. तसेच परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या सहकार्यानं भविष्यात अधिक निधी मिळवण्याचा प्रयत्न केला जाईल, असंही त्यांनी नमूद केलंय. या कार्यक्रमाला सातारा जिल्हा परिषद सदस्य, माजी सदस्य अरुण आबा मोरे, आंधळी गावचे सरपंच दादासाहेब काळे, दहिवडी नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष सतीश दादा जाधव, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक रवींद्र तुपे आणि एस टी विभागातील अधिकारी कर्मचारी, मोठ्या संख्येनं नागरिक उपस्थित होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पुढाकारानं राज्यभरातील महिलांसाठी अर्धे तिकीट आणि वयोवृद्धांना मोफत बस प्रवासाच्या सवलती जाहीर करण्यात आल्या आहेत. त्यामुळे एस टीकडे प्रवाशांचा कल वाढत असून नव्या बसेसच्या समावेशानं प्रवाशांचा प्रवास अधिक सुखकर होईल, असा विश्वास उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केला. vision twenty four taas news, संपादक अहमद मुल्ला.